Herle येथे हनुमान जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी भक्तिपूर्ण वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील Herle येथे हनुमान जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी भक्तिपूर्ण वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शुक्रवारी रात्री श्री भजनी मंडळ यांच्या वतीने गुंडोपंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवारी पहाटे पाच वाजता राजीव गुरव व बंडू गुरव यांनी पूजा, मंत्रपठ, पुष्पांजली व अभिषेक करून धार्मिक कार्यक्रम संपन्न केला. सकाळी हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये हनुमंताची मूर्ती व गदेची पूजा करून सवाद्य श्री हनुमान मंदिरास तीन प्रदक्षिणा घालण्यात आल्या. श्री रामभक्त हनुमान की जय या जयघोषात ठाकरे शिवसेना उपनेते जिल्हा प्रमुख संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी सोहळा संपन्न झाला. दुपारनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या सोहळ्यात मोठ्या प्रमाणात हनुमान भक्तांनी सहभाग घेतला होता. त्यामुळे मंदिर परिसरात मोठी गर्दी झाली होती. रांगेत जाऊन भक्तांनी दर्शन घेतले. या हनुमान जयंती सोहळ्याच्या कार्यक्रम प्रसंगी ठाकरे शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, नंदकुमार माने, विजय कारंडे, माजी उपसरपंच विजय भोसले, पांडुरंग शिंदे, संतोष भोसले, बबलू निंबाळकर, गणेश डेरे, राहुल कराळे, मंदार गडकरी, पांडुरंग डांगे, धनाजी कारंडे, विजय पाटील, सुनील कारंडे, शरद माने, रवी मिरजे आदी मान्यवरांसह भक्तगण उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.